कुंभारी आणि नवीन विडी घरकुल परिसरातील अवैध धंद्यांवर वळसंग पोलिसांची कारवाई. वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील नवीन विडी घरकुल, कुंभारी आणि S S Metre Urdu high school परिसरात अवैध धंदे सुरू असल्याबाबत दैनिकामध्ये बातमी प्रसारित झाली होती. वळसंग पोलिसांनी सदर भागामध्ये यापूर्वी वेळोवेळी परिणामकारक कारवाई केलेली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने वळसंग पोलिसांनी आज बुधवारी पोलीस कर्मचाऱ्यांसह हायस्कूलमधील दोन पंच व तक्रारदार यांच्यासह हायस्कूलच्या परिसरात पायी पेट्रोलिंग करून तपासणी करून आढावा घेतला असता अवैध धंदे बंद असल्याचे त्यांना दिसून आले. तसे पंचनामे देखील करण्यात आले आहेत. त्यानंतर कुंभारी व नवीन विडी घरकुल परिसरात वळसंग पोलिसांनी जातीने लक्ष देऊन स्थानिक गुन्हे शाखा पथक सोलापूर ग्रामीण यांच्यासह मिळून आज रोजी प्रभावीपणे अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. त्यामध्ये दारूबंदी कायद्याअंतर्गत दोन केसेस व जुगार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक केस करून एकूण तीन हजार आठशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात आली असून सदर भागातील अवैध धंद्यांवर प्रखरपणे कारवाई करून अवैध धंद्यांचा समूळ नष्ट करण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. विडी घरकुल परिसरात दररोज न चुकता पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करीत असून सदर भागात लक्ष ठेवून पोलीस गस्त वाढवली आहे. जनसामान्यांनी याबाबत पुढाकार घेऊन निसंकोच आणि निर्भयपणे वळसंग पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सलगले यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे. कोणीही अवैध धंद्यांना चालना देण्याचा प्रयत्न करू नये. पोलीस प्रशासन अवैध धंद्यांवर लक्ष ठेवून आहे. अवैध धंदे मिळून आल्यास संबंधितावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देखील त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिला आहे. तसेच सदर परिसरातील शालेय विद्यार्थी, महिला व सामान्य नागरिकांना भयमुक्त वातावरण देण्याचा तसेच मद्यधुंद व्यक्तींवर अंकुश लावण्याचा पोलिसांचा नेहमीच प्रयत्न राहील, असेही ते बोलताना म्हणाले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अक्कलकोट विभागाचे एस डी पी ओ यामावार यांच्या आदेशाने वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार अशोक पाटील, रामदास मालचे, सुनील कंवर, दिनेश काळोखे, मल्लीनाथ बंदीछोडे, मोहन मनसावाले, पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील, धरेप्पा होनमोरे, प्रसाद मांढरे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Raviraj Kamble, grade P S I Mohammed Isaq Mujawar, Rajesh Gaikwad, चालक पोलीस कॉन्स्टेबल अशोक हलसंगी यांनी केलेली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.